हर्सुल तलावातील उपयुक्त पाणीसाठा संपल्याने महानगरपालिकेने मृत जलसाठ्यातून पाणी उपसा सुरू केला आहे. त्यासाठी तलावामध्ये स्वतंत्र पंप बसवण्यात आले आहे. मात्र या पाण्यासोबतच गाळ येत असल्याने जलशुद्धीकरण केंद्रामध्ये पाणी शुद्ध करूनही नळाला गढूळच पाणी येत आहे. याविषयी तक्रारी वाढल्याने महानगरपालिकेने आता तक्रारी असलेल्या भागांमध्ये टँकरने पाणीपुरवठा सुरू केलाय. गेल्या वर्षी पावसाळा संपला तेव्हा जुन्या शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या हर्सुल तलावामध्ये सतरा फूट पाणी होते. हे पाणी मेच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पुरले. हर्सुल तलावातून पाणी उपसा कमी होताच जायकवाडी धरणातील योजनांवर पाण्याचा ताण वाढला. त्यामुळे शहरातील पाण्याचा गॅप वाढला होता. हा पाण्याचा गॅप भरून काढण्यासाठी महानगरपालिकेने हर्सुल तलावाच्या मृत जलसाठ्यातून पाणी घेण्याचा निर्णय घेतला. तलावाच्या पात्रामध्ये त्यासाठी स्वतंत्र पंप बसवण्यात आला आहे. त्याद्वारे चार ते पाच एम एल डी पाणी रोज घेतले जात होते. धरणाच्या पात्रामध्ये सध्या अजून काही दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. तलावाने तळ गाठल्यामुळे जलशुद्धीकरण केंद्रामध्ये गढूळ पाणी येत आहे. त्यामुळे नागरिकांच्या तक्रारी वाढल्या आहेत. जेथे दूषित आणि गाळयुक्त पाणी आले त्या भागांना टँकरने पाणीपुरवठा करण्यात आल्याचं पाणीपुरवठा विभागाच्या वतीनं सांगण्यात आलंय.